दादांच्या कर्तृत्वाची चामकी देतोय. या ठिकाणी पोलीस बँड पथक शासकीय इतमामामध्ये आदरणीय दादांना आपण हा अखेरचा निरोप देणार आहोत. ती नाही तर आदरणीय दादा म्हणजे संपूर्ण बारामतीचे एक कुटुंब. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण आदरणीय दादांवर भरभरून प्रेम करायचे. हे दादा आज आपल्यामध्ये नाहीये.
गदाधर अक्षय पुंडरीकाक्ष प्रेतमोक्षप्रदो भव। हरि ॐ अकरन् कर्म कर्म कृतः सह वाचा मयो भुवा देवेभ्यः कर्म कृत्वास्तं प्रेतस च भुवः।
तुलसीपत्रमुपतिष्ठतु.
आहे की आपण जागेवर उभे राहणार आहात आणि सर्व वर्दीधारी 21 पोलीस जवानांसह जनरल सॅल्यूट करण्यासाठी तयार असणार आहे. पोलीस बँड पथक पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर मानवंदना देणार आहे.
सविता ते शरीराणि मातुरुपस्थ आवप.
पाय कुठं? इथं अलीकडे एक वाटे बघ.
अखेरची मानवंदना. शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. ही अखेरची मानवंदना, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे.
श्रीदेवाय प्रावन्तु नः शुभे मङ्गलं सदा शुभ पाहि शृणुते गिरः रक्षातो कमुतत्मना।
नद्यनो देशनमेव स्याशुकुमेनाः प्रप्रदातारन्तारिह ऊर्जन्नो देहि द्विपदे चतुःपदे।
पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नका, सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला
हे पाहि शृणुते गिरः रक्षातो कमतत्मना।
मागच्या बाजूला गेट आहे, त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया. बाहेर प्रचंड गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा. सर्वांना नम्रपूर्वक आवाहन करण्यात येत आहे, पुढे येण्याचा प्रयत्न आपण करू नका.